स्कॉर्पिओ आणि बुलेटवरचं कृषी झुंज हे नाव पाहिलं की आपल्या लक्षात येईल. ही कहाणी आहे एका शेतकऱ्याची. नाला बिल्डिंगवर काम केलेला बिगारी ते कंपनीत काम केलेला कामगार आणि आता असलेला करोडपती शेतकरी. ही कहाणी आहे एका संघर्षमय जीवन जगलेल्या शेतकऱ्याची. वर्ष होतं एकोणीसशे त्र्याण्णवचं. धाराशिव जिल्ह्यातल्या भूम तालुक्यातील अंतरगाव येथील रामराजे गोरे यांचं दहावीचं शिक्षण नुकतंच पार पडलं होतं. घरची परिस्थिती बेताची होती, त्यामुळे नाला बिल्डिंगच्या कामावर जावं लागायचं. त्यानंतर सैन्य भरतीला गेले, परंतु भरती होता आलं नाही. त्यानंतर पुण्यात टेल्को ग्रुपमध्ये काही काळ काम केलं. थोडेफार पैसे साचले की ते गावी आले आणि शेती करायची ठरवली आणि सुरू झाली शेतीशी झुंज. गावी आल्यानंतर विहीर खोदली आणि आधुनिक शेतीला सुरुवात केली. आज कामगार ते करोडपती शेतकरी असा त्यांचा संघर्षमय जीवन प्रवास राहिलाय.
ज्यावेळेस दहावीस परीक्षा झाली माझी एकोणीसशे त्र्याण्णवला एकोणीसशे त्र्याण्णवला झाल्यावर इथं मी पुन्हा नाला बलनीवर काम करायचो आणि दुसरी गोष्ट आमच्या आंतरगावच्या पुलावर पण काम करीत होतो. आणि काम करीत असताना मला मिलिटरीचा कॉल आला. मिलिटरीचा कॉल आल्यानंतर मी पुण्याला गेलो आणि पुण्याला त्या मिलिटरीची भरपूर लाईन लाईन होती, त्यात काय माझा नंबर लागणार नाही असं मला शक्यता वाटली. म्हणून मी आमचे पाहुणे होते तिथं पाहुण्याकडे गेलो आणि तिथनं बजाजला कॉन्ट्रॅक्टमध्ये कामाला गेलो. कॉन्ट्रॅक्टमध्ये कामाला एक चार महिने काम केलं. कॉन्ट्रॅक्टमध्ये काम के करीत असताना एक मॅनेजरची ओळख झाली मांडगोने म्हणून. मग त्यांनी आम्हाला ते कॅन तिथं बाराशे रुपये महिना होता कॉन्ट्रॅक्टदाराकडे. आणि पुन्हा कॉन्ट्रॅक्ट बाराशे असताना ते आम्ही टेल्को पुन्हा बजाज ॲटो कॅन्टीनमध्ये लागलो कामाला. तिथं आम्हाला बावीसशे रुपये रोज झाला मला. मग बावीसशे रुपये रोज असताना मॅनेजरचे आमचे चांगले संबंध आहेत, बाबा ही उस्मानाबादचा पोरगा आहे, काय दुष्काळग्रस्त आहे, आपल्या दुष्काळग्रस्त या भागाने ओळखीत होते पुण्यातमध्ये. मग दुष्काळग्रस्त यावर मॅ मॅनेजरनी पुन्हा मला काय मला म्हणले, गोरे साहेब तुम्ही म्हणले टेल एक कोर्स करा म्हणले, कोर्स करा म्हणले एक चार महिन्याचा, तुम्हाला आपण कंपनीतर्फे कामाला घेऊ. मग त्यांनी आम्ही काय केलं की कोर्स केला एक चार चार ते सहा महिन्याचा कोर्स होता कोहिनूर टेक्निकल म्हणून, ती कोर्स केला. आणि कोर्स केल्यानंतर मला बजाज बजाजमध्ये स्प्रे पेंटर म्हणून कामाला घेतलं त्यांनी. स्प्रे पेंटर कामाला घेतला असताना तिथं आम्हाला साडेचार हजार रुपये महिना होता. आणि स्प्रे पेंटर दोन महिने काम केलं बजाजमध्ये, त्या टेल्कोचा मला कॉल आला. मग ते मांडगोने जे साहेब होते त्यांनी सांगितलं की बाबा तू आता टेल्कोचा को मग आपली ही कंप टे आपल्या कंपनी टेल्को मोठी कंपनी आहे, मग त्या कंपनीत जा कामाला. मग तिथं कॉल आल्यावर तिथं मी टेल्कोला गेलो. टेल्कोला गेलो असताना आम्ही एक शंभर जणांचा इंटरव्ह्यू झाला. शंभर जणांचा इंटरव्ह्यू झाला आणि एक कोल्हापूरचा एक मुलगा होता आणि मी, ते आम्हाला भरपूर त्यांनी आमचे इंटरव्ह्यू घेतला. आणि एका साईडला पन्नास पोरं आणि एका साईडला दोन पोरं. मग मला असं वाटलं की ही आम्ही दोघं फेल झालो, ही पास झाली. परंतु त्यांचं ज्यावेळेस त्यांचा गेट पास घ्यायला चालू केलं त्यावेळेस की पुन्हा त्यांनी सांगितलं हे अठ्ठेचाळीस फेल झाली, ही दोघं पास झाली. मग त्याच्यानंतर आम्ही टेल्कोला लागलो. टेल्कोला असा एक असा दिवस होतं की तीन सप तीन शिफ्ट फुल चालायच्या, फर्स्ट सेकंड आणि थर्ड.
त्याच्यावेळेस तेव्हा आम्हाला सात हजार रुपये महिना होता टेल्कोला एक शिपला. एक सात हजार रुपये म्हणल्यावर एक समजा एक साडेसात हजार रुपये म्हणले एक पंधराशे रुपये आपले पाचशे रुपये रोज, अडीचशे रुपये रोज, अडीचशे रुपये रोज होता.
हं. हं.
आणि संध्याकाळी जर वर टायमाला थांबलं तर ती पाचशे रुपये, ही पाचशे आणि दोन साडेसातशे रुपये आम्ही दररोज कमवायचे दर.
हं. रोजाने कामाला जायचं.
हां, त्यावेळेस हां मग ते शेती करीत असताना तिथं आम्ही महिन्याला पंधरा ते सोळा हजार कमवायचो.
मग ही शेतीची सुरुवात कशी झाली?
ज्यावेळेस गाड्याला वीस रुपये आणि बाईला दहा हजार होते तेव्हा तिथं सोळा हजार रुपये महिना कमवायचो.
हं. हं.
तेच पैसे घेऊन इकडं विहीर विहीर खोडली, विहीर पाईपलाईन केली, पाईपलाईन केल्यावर द्राक्षे लावली आणि द्राक्षे लावल्यावर शेतीला काहीतरी जोडधंदा पाहिजे म्हणून आम्ही एक पिकअप घेतलो, छोटा आपला बी माल जाईल आणि स्वतः दुसऱ्याचा पण असं होईल.
हं. हं. हं.
पण ते पिकअप घेतलं, पिकअप तीन वर्ष चालवलं आणि पिकअपचं पुन्हा त्यात माल बसाना, आमचा बी माल बसाना, जास्त हेलपाटे घालू लागले म्हणून टेम्पो घेतला. म्हणून टेम्पो एक वर्ष चालला, टेम्पोचा एका वर्षात दोनदा ॲक्सिडेंट झाला. मग तिथे पूर्ण आम्ही वाहनधंदाच पूर्ण सोडून दिला. आणि ते केल्यावर पुन्हा हे कलिंगडं लावलं होतं. कलिंगडं एक कोणत्या जातीचं होतं, सिजंटा कंपनीत होतं, शुगर किंग होतं, शुगर किंग के किर कलिंगडं लावतं, किरण म्हणून नावाचं होतं.
हं.
तर ते त्याच्यात आम्हाला ते लावल्यानंतर पहिल्यांदाच लावलं आणि त्यात अशी गोडी होती जवळजवळ बावीस रुपये निघलं, त्याच्यात आम्हाला भरपूर पैसे मिळाले.
हं. हं.
मग ते लावीत लावीत आम्ही दोन एकर तीन एकर आतापर्यंत हे नऊ एकर प पालच्या पाठीमागच्या त्या कोरोना काळात सतरा एकर खरबूज होतं.
हं.
सतरा एकर खरबूज असताना कोरोनात जरा थोडी अडचण झाली आमची, पण खर्च निघून आम्हाला दहा पाच रुपये असे मिळाले त्यात. असं काही पूर्ण लॉस झाला नाही आणि जास्त प्रॉफिट झाला नाही कोरोनामध्ये. पण आता आमचं न आता आज रो आज रोजी नऊ एकरात जवळजवळ पन्नास ते साठ लाख रुपये होतील आणि आत्ता तीस लाख रुपये झालेत आणि आता तीस लाख रुपये झालेत आपले.
आता काय वाटतं मग आता एक एक अं, सर्वसामान्य युवक किंवा अं, कंपनीत काम केलेला तरुण, तिथपासून झालेला सुरुवात, आता एक करोडपती शेतकरी म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं.
आता
काय कसा आहे हा प्रवास, त्याच्यावर काय वाटतं?
त्याच्यावर प्रत्येकाने शेती करायची असली तर काळजीपूर्वक केली पाहिजे. मन धन धन म्हणते का तशी पद्धत, नाहीतर कुठंतरी जाणं, दिवसातनं येणं ते काय परवडणार आहे. शेतीत दोन वेळेस सकाळ आणि संध्याकाळी चक्कर मारे आणि पूर्ण नियोजन, खत व्यवस्थापन, रोग कीट व्यवस्थापन ह्याच्यावर पूर्ण लक्ष दिलं पाहिजे तर शेती, नाहीतर मग काय शेती शेती
आता निव्वळ शेतीचं वर्षाकाठीचा टर्नओव्हर किती आपलं?
आपल्या दीड कोटीपर्यंत सध्या आहे आणि पुढच्या वर्षी शंभर टक्के आम्ही दोन कोटीवर जाऊ.
दोन कोटीचं टार्गेट असणार आहे.
हां हो, दोन कोटीचा पुढच्या टार्गेट.
बाकीच्या शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
दु शेती करावं पण प्रामाणिक शेती करावा, फुल टाईम शेती करावा, The double काय डबल कामाचं नाही शेतीचं. दुसरा धंदा करणे, शेती करणे, शेतीत एक नंबर ही मा काळी आहे, काळी आई दिल्याशिवाय राहत नाही, पण आपण त्या पद्धतीने कष्ट केलं पाहिजे.
रामराजे गोरे यांना त्यांचे बंधू नागेश गोरे यांची साथ मिळते, त्यामुळे वर्षाकाठी कोटी रुपयांचे ते उत्पन्न घेत आहेत. त्यांच्याकडे सध्या दीड एकराचे शेततळे आहे, तीन विहिरी आहेत, नऊ एकर द्राक्ष आहे.
तीन एकर डाळींब आणि नऊ एकर खरबूज आहे. विहीर आणि शेततळ्याच्या माध्यमातून शेतीला पाणी दिलं जातं. सध्या त्यांचे वर्षाकाठी उत्पन्न हे दीड कोटी रुपयांपर्यंत आहे. त्यामुळे एक कामगार ते करोडपती शेतकरी इथपर्यंतचा या संघर्षमय जीवन प्रवासाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या सक्सेस कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.